गरीबों को कहाँ महल जरूरी है, खुशियां अमीरों को ही।
मला क्षमा करा, पण ती दोन कारणाने आहे की माझा हा आग्रह आहे की कार्यक्रम कमी वेळात संपले पाहिजे. दोन दोन अडीच अडीच तास कार्यक्रम चालतात, ते मुळात उशिरा सुरू होतात, लोक वाट पाहत राहतात, उन्हात बसतात, आम्ही सावलीत बसत असतो. त्यामुळे 30-35 मिनिटात कार्यक्रम संपला पाहिजे, हा माझा सर्वदूर आग्रह आहे. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे आज खूपच कार्यक्रम आहेत. सकाळी मी रिद्धपूरला जाऊन आलो आणि त्यामुळे मी आल्या क्षणीच असं म्हटलं की कमी वेळात कार्यक्रम संपवा. बऱ्याच वेळा <clears throat> कार्यक्रमाची एक कल्पना आपल्या मनात असते, त्याला छेद देणारे असल्यामुळे असं कोणाची भावना दुखवण्याचा किंवा चला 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 आटपा आटपा असा विषय नाही आहे. तसं जर कोणाला वाटलं तर मला क्षमा करा. मी Amravati जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून जबाबदारी आल्यापासून जो 3-4 वेळा आलो त्या प्रत्येक वेळेला ह्या प्रकल्पाबद्दल, ह्या अभिनव उपक्रमाबद्दल ऐकत होतो आणि त्यामुळे माझी इच्छा उद्घाटनाची नव्हती, पण माझा हाही एक सगळ्यांना आग्रह आहे की एखादी गोष्ट पूर्ण झाली, मग ते मेळघाट हाट पूर्ण झालं, एखादा रस्ता पूर्ण झाला, एखादा ब्रिज पूर्ण झाला, एखादी इमारत पूर्ण झाली, कोणाची वाट न पाहता त्याचं उद्घाटन पहिले करून टाकलं पाहिजे. तर 6-6 महिने हे येणार आहेत, ते येणार आहेत, मग त्याचं एकदा ठरलं मग कॅन्सल झालं, मग दुसऱ्यांदा ठरलं कॅन्सल झालं, त्याच्यामध्ये तो मूळ विषय सुरू व्हायला वेळ लागतो. लोकांना रस्ता लगेच सुरू करून हवा असतो, लोकांना ब्रिज लवकर सुरू करून हवा असतो. असं मेळघाट हाटसारखी एखादी गोष्ट तेवढ्या कालातला आपला व्यवसाय जातो आणि त्यामुळे मी चौकशी करत होतो, ती उद्घाटनासाठी नाही, तर मला ती उत्सुकता होती की हे नेमकं काय तुम्ही सुरू केलेलं आहे, याचं अनेक ठिकाणी हे रिपीट करता येईल का, आणि म्हणून मग व्हिजिट करणं, भेट देणं हा माझा हेतू होता. पण प्रत्यक्षामध्ये मला उद्घाटनही करायला मिळालं. त्यामुळे जिल्हा परिषद Amravati, महिला आर्थिक विकास महामंडळ Amravati यांनी एकत्र येऊन जिल्हा नियोजनमध्ये जो 3% निधी महिला बालविकाससाठी असतो त्याच्यातून एक अप्रतिम, म्हणजे सगळंच अप्रतिम आहे, बिल्डिंगही खूप चांगली बांधलेली आहे, आतलं इंटिरियर खूप चांगलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजच्या काळामध्ये प्रॉडक्टचं प्रेझेंटेशन लागतं. म्हणजे माझा मित्र नेहमी म्हणतो की तुम्ही चिंध्या पांघरून सोनं विकायला बसलात तर ते विकलं जात नाही, ए काय बेच रहा है जरा बोगस आहे, पण सोनं पांघरलं आणि चिंध्या विकायला बसला तर त्या विकल्या जातात. तेव्हा आजचा जमाना हा प्रेझेंटेशनचा आहे, तर अतिशय उत्तम प्रॉडक्टचं प्रेझेंटेशन केलं आहे. तर असा जो मेळघाट हाट नावाचा उद्घाटनाचा कार्यक्रम आहे त्याला व्यासपीठावर उपस्थित आहेत या देशाच्या लोकसभेच्या सदस्या खासदार श्रीमती नवनीत राणा, राज्यसभेचे सदस्य माननीय डॉक्टर अनिलजी बोंडे. ज्या मतदारसंघासाठी आपण केलं आहे त्या मतदारसंघाचे आमदार, मेळघाट विधानसभेचे आमदार राजकुमारजी पटेल, व्यासपीठावर उपस्थित प्रामुख्याने या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सौरभजी कटियार, माविमच्या व्यवस्थापकीय संचालिका श्रीमती इंदुताई जाखड, मुख्य कार्यकारी अधिकारी की ज्यांनी याच्यामध्ये खूपच विचार केला असं दिसतं. ज्यावेळेला एक कामाचा भाग म्हणून एखादी गोष्ट आपण करतो त्यावेळेला भाषणामध्ये जाणवतं की हे टिकमार्क आहे, पण ते त्यात इन्व्हॉल्व्ह झालेले आहेत. असे अभिशांत पंडा, क्या अभिशांत के क्या अर्थ होता है? ईगरनेस. अच्छा, तो ये ईगरनेस यहाँ भी रिफ्लेक्ट हो रहा है ना. तो मुख्य कार्यकारी अधिकारी अभिशांत पंडा, प्रामुख्याने सुनील सोसे माविमचे जिल्हा समन्वय अधिकारी, व्यासपीठावर सर्व मान्यवर आणि कार्यक्रमाला उपस्थित बंधू आणि भगिनींनो, अशा प्रकाराने खरं म्हणजे मेळघाटमध्येच नाही, पूर्णपणे आदिवासी भागातच नाही, तर संपूर्ण देशामध्ये आता महिला तिच्या पायावर उभी करणं आवश्यक आहे. कारण शेवटी कुटुंबामध्ये ती कितीही काम करत असली तरी ती कुटुंब चालवायला पैसे देत नसली, कमवून पैसे देत नसली, कुटुंब चालवायला कॉन्ट्रीब्यूट करत नसली की भाई मेरा भी ये योगदान, असं होत नाही तोपर्यंत तिची घरामध्ये किंमत वाढत नाही. म्हणजे मी काय हे वेगळं सांगायला नको की घरामध्ये ती स्वयंपाक करते त्याचं काही मजुरी लिहिली जात नाही, मग मुलांचं करते त्याची मजुरी लिहिली जात नाही, मग ती कपडे धुते त्याची मजुरी लिहिली जात नाही. पण नवरा बाहेर कष्ट करतो आणि पैसे आणतो त्याची मात्र घरामध्ये किंमत निर्माण होते. आणि त्यामुळे महिलांनी आता काही ना काही कमवलं पाहिजे, तर त्यांची जी बुद्धिमत्ता आहे त्या बुद्धिमत्तेचा उपयोग होईल. आणि त्यामुळे आपण सर्वजण हा आग्रह धरतो की महिलांनी वेगवेगळ्या वस्तू तयार करणं, आणि या अशा वस्तू तयार करण्याचा एक फायदा असा आहे की जी निसर्गाने काही प्रमाणामध्ये परिस्थितीने तिच्यावर जी जबाबदारी दिली आहे घर सांभाळण्याची, मुलं सांभाळण्याची, मुलांचं संगोपन करण्याची, ते करता करता ती हे करू शकते. पण ते करता करता सुद्धा ते जे पैसे कमवते त्यातून त्याची घरात किंमत निर्माण होते. मी नेहमी गमतीने असं म्हणत असतो की एखाद्या महिलेकडे जेव्हा पुरुष एक 100 रुपये उसने मागतो त्यावेळेला त्या महिलेची कॉलर ताट होते. आज माझ्या नवऱ्याने 100 रुपये उसने मागितले आणि समजा ते चुकून द्यायला नसले तर तिला 8 दिवस झोप लागत नाही. आता हे प्रेमाने म्हणतात ना की ती नवऱ्याला मेल्या म्हणते, ते प्रेमाने म्हणते, मेल्याने कधी नव्हे ते मागितले माडे नव्हते, मेल्याने कधी नव्हे ते मागितले माडे नव्हते. म्हणजे 100 रुपये देता आले तर नवऱ्याच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे त्यांनी त्याला संध्याकाळचं जेवण मिळालं नाही तरी चालतं, आणि 100 रुपये देता आले नाहीत तर तिला मात्र ते आपण देऊ शकलो नाही याची खंत राहते, तिला झोप लागत नाही. अशी त्या एका अर्थाने त्या 100 रुपयाच्या नोटीची महती आहे. आणि त्यामुळे हे केवळ मेळघाटातल्या आदिवासी महिलांसाठीच नाही तर संपूर्ण देशभर हे करण्याची आवश्यकता आहे. आणि त्यामुळे मी अमरावती जिल्ह्याच्या प्रशासनाचं खूप मनापासून अभिनंदन करेन.
मी फक्त एवढंच म्हणेन की असे प्रयोग सुरू होतात आणि फार लवकर बंद पडतात. आणि त्यामुळे मी अमरावती जिल्ह्याचा पालकमंत्री किती वर्ष आहे काय मला माहीत नाही, परंतु हा प्रकल्प म्हणजे मुळात सगळ्या महाराष्ट्रातल्या, देशातल्या असं लगेच म्हणता येणार नाही, सगळ्या आदिवासी विभागांशी, मग तो गडचिरोली जिल्हा असेल, प्रामुख्याने ठाणे जिल्ह्यातला पालघर जिल्हा असेल, नाशिक जिल्ह्यातला काही भाग जो वनवासी आहे, आदिवासी आहे तो असेल, त्याच्याशी मी खूप मानसिकदृष्ट्या जोडला जातो. आणि त्यामुळे हा मेळघाटातला प्रकल्प असल्यामुळे तो बंद पडू नये ह्यासाठी तुम्हाला जी जी मदत लागेल, मी पालकमंत्री असो नसो, मी त्याच्यामध्ये आपल्याला नक्की सहयोग देईन. कारण एखादी गोष्ट सुरू झाली तर त्याचा आनंद असतो, बंद पडल्यानंतर त्याचा दूर दूरपर्यंत परिणाम होतो. अरे क्या भाई, शुरू होता है, बंद होता है. प्रामुख्याने घरातला पुरुष जो असतो तो रागावतो, हे कसले प्रयोग करता, घरातलेच पैसे खर्च करता, 2 रुपये आणण्याच्या ऐवजी 2 रुपये घरातून घेऊन जाता. आणि ते महिलांच्या प्रयोगाच्या बाबतीत नेहमी असं म्हटलं पाहिजे की लॉस में धंदा करेंगे लेकिन उसको पैसा देंगे, तिचं मनोबल आपण वाढवलं पाहिजे. आणि त्यामुळे मी एक 2-3 कल्पनाही खरं म्हणजे जिल्हा प्रशासनाकडे मांडणार आहे की उदाहरणार्थ तुम्ही 60 महिला बचत गट ठरवले, 60 का ठरवले, 61वा नाही आहे का? जेवढे महिला बचत गट समोर येतील त्यांना तुम्ही 10,000 रुपये हे कॅपिटल म्हणून द्या. ते देण्याचे समजा आपल्या बजेटच्या काही मर्यादा असतील तर CSR ही माझी इतकी मोठी ताकद आहे, खूप मोठमोठी कामं लोकांची करतो, व्यक्तिगत जीवनात आवश्यकता फार पैशाची नाही. त्यामुळे मी त्यांना म्हणतो की भाई आप मेरा ATM है, आपके पास रखो, मैं लगेगा तो मागूंगा. आणि अशा अनेकांकडे मी अशा वेळेला मागत असतो. तर मी अशी कल्पना मांडेन की समजा आपल्याला पर्चेसिंगचा, त्या महिलांकडून खरेदीचा रेट थोडा जास्त देता आला, तो जे रेट जरा जास्त दिल्यामुळे आपला प्रॉडक्ट सेलमधून मिळणारा प्रॉफिट जरा कमी झाला, एखादा लॉसही झाला, तर त्याचं एक कॉम्पेन्सेट करण्याचं एक गणित आपण तयार करू. समजा अशी कल्पना करू की आत्ताच आमच्या अनिल बोंडेजीने म्हटलं की तुम्ही कमी किमतीत म्हणाल ज्वारी तुम्ही 45 रुपये किलो कशी काय दाखवली, तर त्यांचं म्हणणं असं असेल की ती 45 रुपयाने घेतली तर मला जास्तीत जास्त 65 रुपयालाच मार्केटमध्ये विकता येईल, याच्यापेक्षा जास्त विकलं तर लोक घेणार नाही. मी असं म्हणेन की 45 रुपयाला नाही, तुम्ही ते 75 रुपयाला घ्या, ते 30 रुपये आम्ही तुम्हाला बाहेरून मिळवून देण्याची व्यवस्था करतो CSR मधून. तिला 75 रुपये मिळाले, तुम्ही इकडे 65 नाही 60ला विका, का तर मार्केट वाढेल. असा जो महिलांना जास्त पैसे मिळण्यासाठीचा जो पोर्शन आहे, ज्याला आपण सरकारच्या परिभाषेमध्ये बऱ्याच वेळेला एखादा नवीन उद्योग सुरू करत असताना किंवा एखादा विशेष रोड बांधत असताना गव्हर्नमेंट असं म्हणतं की या रोडची कॉस्ट 6 कोटी आहे, पण आम्ही तुम्हाला हे 7 कोटीमध्ये देतो, कारण तो वरचा जो 1 कोटी आहे तो व्हायबिलिटी गॅप फंड आहे. आता सरकारला असं म्हणता येईल का की यातला व्हायबिलिटी गॅप फंड आहे? इम्पॉसिबल आहे, फाईल 2 वर्ष फिरेल. पण मी तुम्हाला प्रॉमिस करतो की तुम्ही स्काय is the limit. मी अमरावतीमध्ये अलीकडे यायला लागल्यामुळे तुम्ही माझी टेस्ट केलेली नाही आहे, पण स्काय is the limit, आकाशी मर्यादा. तुम्ही म्हणाले की साल में बड़ा भी लॉस आएगा, तो बड़े की आपकी व्याख्या का एक बार बताओ ना हमको, तो हम कहेंगे अरे ये तो हम तो आराम से करेंगे. आणि त्यामुळे याचं मॉडेल असं तयार करा की ती जी एंडला शेवटी जी महिला आहे की जी काहीतरी धडपड करते आहे तिला बरे पैसे मिळाले पाहिजे. नाही बाई, तुझा ना हा प्रॉडक्ट ना एवढ्या किमतीला विकला जात नाही ना बाजारात, त्यामुळे तुला एवढेच पैसे घ्यावे लागतील. ती उद्यापासून म्हणाले की नाही, मी करणंच बंद करते, मला जर चार पैसे मिळणार नसेल तर करू कशाला. आणि त्यामुळे त्या महिलेला प्रोत्साहन देण्यासाठी तुमचा जो व्हायबिलिटी गॅप फंड आहे तो CSRच्या माध्यमातून मी भरून द्यायला तयार आहे. पटेलजी ह्या बैठे है विधायक, तो ते तर प्रत्यक्ष गावागावात फिरतात, त्यामुळे त्यांनी हे लक्षात ठेवावं की आपल्याला 60 ते 600 महिला बचत गट कसे तयार करता येतील. जिल्हा नियोजनकडे पैसे आहेत की नाही मला माहीत नाही. मी तुम्हाला CSRमधून उरलेल्या 540 महिलांना प्रत्येकी 10,000 रुपये भांडवल मिळवून देतो, विदाऊट इंटरेस्ट देतो, 1 रुपये व्याज घेणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते दिल्यानंतर तिने बनवलेली वस्तू ही खूप बऱ्या किमतीमध्ये घेतली पाहिजे. तिला वाटलं पाहिजे अच्छा इतना प्रॉफिट है तो और भी मैंने करना चाहिए. मग बाकीच्यांना वाटलं पाहिजे अच्छा भाई इतके पैसे मिळतात का, मग मी पण करायला लागते. ती जर एक म्हणाली ए भाई नाही ते फंदात पडू नको, मी कधीतरी कधी बंद करते असं जरा वाट बघते, अशी स्टेज त्याची येऊ नये. असा एक खूप चांगला इतरांनी इतर जिल्ह्यांनी <clears throat> ज्याचं अनुकरण करावं असा उपक्रम आपण सुरू केला आहे, त्याबद्दल आपलं अभिनंदन करतो आणि आभाराची पण वाट न बघता लगेच गाडीत बसतो, कारण बऱ्याच बैठका पुढे आहेत.
नक्कीच दादा, तुम्हाला आभाराची वाट नाही, पण तुम्ही परत परत यावं म्हणून आम्हीही आभार मानणार नाही. पण एवढं नक्कीच की आज आपली ही सदिच्छांचं जे रोपटं आपण या ठिकाणी लावलं, आदरणीय चंद्रकांत दादा आपण.